अनेक हालअपेष्टा सहन करत खस्ता खाऊन एक अनाथ मुलगा म्हणून बालपण गेलं. पंढरपूर, चिपळूण, बडोदा असा प्रवास करत हा मुलगा Kolhapur आत आला. या कालावधीत भेटलेल्या गुरुवर्यांनी त्याचं आयुष्यच पालटलं. नृत्य दिग्दर्शक, चित्रकार, विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यानं ओळख निर्माण केली. Kolhapur च्या सागर बगाडे या अवलिया कलाकाराचा जीवन प्रवासही तितकाच अचंबित करणारा आहे. नुकतीच सागर बगाडे यांची राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली आहे. पाच सप्टेंबरला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीतील विज्ञान भवनात Kolhapur च्या सागर बगाडे या शिक्षकाचा सन्मान होणार आहे.
म्हणजे मला वाटतं की मी पैसा किंवा प्रॉपर्टी ह्या सगळ्यापेक्षा माझे विद्यार्थी हा माझा सगळ्यात मोठा बँक बॅलन्स आहे आणि हा पुरस्कार त्यांच्यासाठी आहे. म्हणजे हा नाही मला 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 नाही मिळालेला, ती मुलं नसती माझ्यासोबत तर हा मिळालाच नसता. सो हा पुरस्काराचा सगळा हक्क त्यांचा आहे, पोरांचा आहे माझ्या, आणि त्यांच्यासाठी मिळालेला आहे आणि त्यांच्यासाठीच ते पुढं काम करत मी त्याच्यातनं उतराई व्हायची माझी इच्छा आहे.
पंढरपुरातील एका अनाथ आश्रमात सागर बगाडे याचं शिक्षण झालं. फारशी मित्रमंडळी नाहीत, अभ्यासाशी देणं घेणं नाही असा लाजरा बुजरा हा मुलगा. पुढील शिक्षणासाठी सांगलीतील पटवर्धन हायस्कूलमध्ये सागर दाखल झाला. तिथंच त्याच्या जीवनाला कलाटणी मिळाली. कलाशिक्षक माळी यांनी त्याच्या चित्रांचं कौतुक केलं आणि त्याला जीवनात आशेचा किरण दिसला. एकोणीसशे शहाऐंशीला त्यांना आयुष्यात प्रथमच मोठ्या पडद्यावर लव्ह एटी सिक्स आणि इल्जाम हे चित्रपट पाहिले. मुलांनी त्याला गोविंदासारखा दिसतोस असं सांगितल्यानंतर आपणही गोविंदासारखं नृत्यकलेत निपुण व्हावं असं त्याला वाटू लागलं. नृत्याचा सराव करत त्यानं बारावीच्या गॅदरिंगमध्ये दहा नृत्याविष्कार सादर केले. त्यानंतर त्याची डान्सर अशीच ओळख निर्माण झाली. त्यानंतर सागर बगाडे यांनी चित्रकलेचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलं. प्राचार्य गौतम पाटील यांनी त्यांना सहाय्य केलं. त्यानंतर सागर बगाडे यांनी मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिक्षण घेतलं. काही काळ बडोद्यातील टेक्स्टाईलमध्ये काम केलं. त्यानंतर गौतम राजाध्यक्ष, कलादिग्दर्शक नितीन देसाई यांच्याकडं सहाय्यक म्हणूनही काम केलं. शिवाय शामक दावर यांच्या अकॅडमीत काम करत सागर यांनी नृत्याचे बारकावे आत्मसात केले. त्यानंतर सागर यांनी अनेक ठिकाणच्या रेकॉर्ड डान्स स्पर्धेत नावलौकिक मिळवला. दरम्यान चिपळूण इथल्या सावर्डेमधील सयाजी स्कूल ऑफ आर्ट्समध्ये त्यांनी आर्टिस्ट डिप्लोमा पूर्ण केला. तिथं त्यांच्यावर प्राचार्य प्रकाश राजे शिर्के यांचा प्रभाव पडला. त्यानंतर Kolhapur आतील न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये सागर हे कला शिक्षक म्हणून नोकरीला लागले. प्राचार्य अभयकुमार साळुंखे, शुभांगी गावडे यांनीही त्यांना पाठबळ दिलं. दोन हजार एकमध्ये ते न्यू हायस्कूलमध्ये रुजू झाले. तिथून समलोहिया हायस्कूलमध्ये त्यांची नेमणूक झाली. इथल्या प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात सागर बगाडे आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचं सादरीकरण असायचं.
विनोदकुमार लोहिया, प्रभाकर हेरवाडे, प्राचार्य एस एस चव्हाण यांनी सागर यांना प्रोत्साहन दिलं. लेखक प्राचार्य सुनीलकुमार लवटे यांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव आहे. दरम्यान Channel B च्या माध्यमातून उमंग मालिकेच्या नृत्य दिग्दर्शनाची संधी सागर यांना मिळाली. B न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, कुलदीप शिंगटे, उमंगचे सतीश कुलकर्णी यांनी त्यावेळी पाठबळ दिलं आणि दोन हजार चार साली अवधूत गुप्ते यांच्या एका कार्यक्रमात सागर बगाडे यांच्या सार्थक क्रिएशनची निर्मिती झाली. शिववंदना, भीमा फेस्टिवल अशा कार्यक्रमात सागर यांचा नेहमीच सहभाग असायचा. खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सागर यांना प्रोत्साहन दिलं. नुकताच सागर बगाडे यांना केंद्र सरकारकडून आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला.
सो दर्जा टिकवण्याचं सातत्य, परिश्रमाची अखंड तयारी, यांच्यासोबतच शाळेच्या अध्यापनावरची निष्ठा. म्हणजे मी शाळेत एक दिवस नाही आलो, मला असं अस्वस्थ व्हायला होते. त्यामुळं ज्यावेळेला सगळ्या पातळींवरच्या लढाया लढून राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत पोचतोय, आणि मला वाटतं की Kolhapur ला हा दोन हजार सोळानंतर पहिल्यांदा येतो आहे पुरस्कार, आणि महाराष्ट्रामधून कला शिक्षकाला पहिल्यांदा मिळतो. म्हणजे जेव्हापासून पुरस्कार चालू झाले आहेत तेव्हापासून कला शिक्षकाला नाही मिळालेला कधी, कला शिक्षकाला पहिला पुरस्कार मिळतो. तर ह्याचा मला अभिमान आहे, माझ्या सगळ्या शिक्षक वर्गाचा अभिमान आहे, माझ्या कलाक्षेत्राचा अभिमान आहे. माझ्या शाळेनं, संस्थेनं, माझ्या प्राचार्यांनी मला घडवले आणि मला फार म भक्कम पाठिंबा दिले.
dhananjay mahadik युवा शक्तीच्या दहीहंडी सोहळ्यात सागर नृत्याविष्कारात दंग होते आणि त्याचवेळी शिक्षणाधिकारी आंबोकर यांचा फोन आला. सागर यांची राष्ट्रपतींच्या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाल्याचं त्यांनी सांगितलं आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्वांनीच त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. एका अनाथ मुलानं जीवनातील प्रत्येक संकटावर मात करत नृत्यकर्मी, चित्रकार, सामाजिक कार्यकर्ता ते थेट आदर्श शिक्षक असा प्रवास करून दाखवला. येत्या पाच सप्टेंबरला नवी दिल्ली इथल्या विज्ञान भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सागर बगाडे या कला शिक्षकाचा गौरव होणार आहे. Kolhapur साठी ही निश्चितच आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह प्रमोद वनगुत्ते.